अकोल्यात अक्षय नागलकरच्या बेपत्ता प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. जुन्या वादातून त्याचा खून झाल्याचं तपासात उघड झालं असून मुख्य आरोपी चंद्रकांत बोरकरसह चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. तपास पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केला असून मृतक अक्षयच्या नातलगांनी सीआयडी चौकशीची मागणी केली आहे. अकोल्यात काही दिवसांपूर्वी घडलेल्या अक्षय नागलकर मिसिंग प्रकरणाचा शेवटी भयावह उलगडा झाला आहे. बावीस ऑक्टोबर रोजी घराबाहेर गेलेला अक्षय नागलकर परत न आल्याने त्याची आई शीला नागलकर यांनी DabkiRoadPolice ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. मात्र या प्रकरणामागे एक थरकाप उडवणारा गुन्हा दडलेला होता. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, शहर विभाग आणि DabkiRoadPolice ठाण्याच्या एकूण आठ पथकांनी सलग अठ्ठेचाळीस तास तपास सुरू ठेवला. गुप्त माहिती व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी मुख्य आरोपी चंद्रकांत महादेव बोरकर याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानेच संपूर्ण कटाची कबुली दिली. त्याच्यासोबत अशोक उर्फ ब्रह्मा पांडुरंग भाकरे, कृष्णा वासुदेव भाकरे आणि आशू उर्फ आशिष शिवकुमार वानखडे यांनी मिळून जुन्या वादातून अक्षयला भौरद येथील एम एच थर्टी हॉटेलमध्ये जेवणाच्या बहाण्याने बोलावले आणि तेथे त्याचा खून केला. नंतर मृतदेह मोरगाव भाकरे येथील शेतातील टिनाच्या शेडमध्ये जाळून टाकला. या धक्कादायक गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध सुरू असून तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या नेतृत्वाखाली गतिमान आहे.
दिनांक तेवीस रोजी तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी DabkiRoadPolice स्टेशन येथे अक्षय नागलकर यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सहा टीम तयार केल्यात, जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा. आणि त्याच्यामध्ये काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं. त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अक्षय नागलकर यांची एम एच थर्टी या हॉटेलमध्ये हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती मोरगाव भाकरे या गावातील शेत शिवारामध्ये त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेता शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये. आणि हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे काही नावं समोर आले होते, त्यापैकी चार जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहेत, जे मुख्य आरोपी आहेत, आणि इतर चार जणांचा शोध आमचे पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहेत. यामध्ये तीन दिवसापासून पोलिसांनी देखील अतिशय मेहनत घेतलेली आहे. कुठलाही याच्यामध्ये टेक्निकल पुरावा नसताना ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसिसवर आपण पोलिसांनी, अकोला पोलिसांनी या मिसिंगमधून एक गंभीर असा गुन्हा हा निष्पन्न केला आहे. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आता पोलीस स्टेशन DabkiRoad येथे एक गुन्हा दाखल होत आहे, यामध्ये तीनशे दोनचा, आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः त्या ठिकाणी करणार आहे.
सदर हत्या झालेला युवक अक्षय नागलकर असल्याचे पोलिसांनी सांगितले असून आम्हाला अद्यापपर्यंत यावर भरवसा बसला नसून या संपूर्ण प्रकरणाची सीआयडी चौकशी करून योग्य ती कारवाई करावी आणि या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी अक्षय नागलकर यांच्या नातलगांनी अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना दिली.
जे हे प्रकरणात गुन्हेगार सिद्ध होत आहे यांच्या थ्रू, यांचा मास्टर माइंड, याच्या मागचे आणि याच्या चित्र या समो या घटनेमध्ये न दिसणारे व्यक्ती, त्यांनाही प्रशासनाने कडक कारवाई करून त्यांनाही पकडण्यात यावे. त्याच्यात आपले हिंदू व्यक्ती असो किंवा मृतक वे- मुस्लिम व्यक्ती असो, कारण कसं माझा भाऊ हा गौरक्षक होता. गौरक्षक असल्यामुळे त्या त्यालासुद्धा दोन तीन मुसलमानांनी धमक्या बी दिल्या होत्या. तर होऊ शकते याचं व यांना हा जो तपास घेतलेला आहे एका मार्गानं घेतलेला आहे, दुसऱ्या मार्गानं बी तपास करण्यात यावा आणि याच्यामध्ये पुरेपूर फक्त सी I D किंवा उच्च जे तपास अधिकारी असतात त्यांच्या माध्यमातून करण्यात यावं, एवढी माझी यांना नम्र विनंती आहे. आणि जोपर्यंत अक्षय नागलकर हाच होता ठोस पुरावा भेटत नाही, आम्ही त्याला मृतक घोषित करत नाही, आम्ही त्याला मौतिक मेला म्हणून हा सिद्ध करत नाही. याच्या कृपा याच्यासाठी आम्हाला उच्च सी I डीची चौकशी देण्यात यावी. आम्ही प्रशासनाला आणि सरकारला बी हे मागतो.